मकर राशी दिवाळीनंतर सुरू होणार बदलत्या भाग्याचा नवा अध्याय. ही भविष्यवाणी कधीच चुकीची ठरू शकणार नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर राशी, दिवाळी हा सण संपताच तुमच्या जीवनात सुरू होणार आहे बदलत्या भाग्याचा नवा अध्याय. ग्रहांची सकारात्मक स्थिती, धनयोग आणि अनपेक्षित लाभांच्या संधी तुमच्याकडे वेगाने आकर्षित होणार आहेत. ज्यांना वाटत होतं की अडचणी आता संपणार, त्यांच्यासाठी हा काळ नवा उगवता सूर्य ठरणार आहे. हो मित्रांनो, घरात अडकलेले पैसे सुटतील, व्यवहार सुटतील का? व्यवसाय, नोकरी, इन्व्हेस्टमेंटमधून फायदा होईल का? आधीचे थकलेले प्रयत्न फळाला येतील का? तर मित्रांनो, होय, दिवाळीनंतरचा काळ मकर राशीसाठी मोठ्या धनलाभाचा संकेत घेऊन येत आहे. दिवाळीनंतरचा काळ हा मकर राशीसाठी ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत शुभ मानला जातो. काही महत्त्वाचे ग्रहयोग तुमचे नशीब पलटवण्यासाठी तयार झाले आहेत. गुरुचा धनयोगदायी प्रभाव. दिवाळीनंतर गुरुची दृष्टी तुमच्या द्वितीय धनभाव आणि एखादा लाभभाव स्थानावर पडत आहे. यामुळे जुने थकीत पैसे परत येऊ शकतील. कौटुंबिक मालमत्ता किंवा गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. मित्रपरिवार किंवा नातेवाईकांकडून आर्थिक सहकार्य मिळू शकते. शनी स्थिर लाभदायक. शनी हा तुमचा स्वामी ग्रह असल्यामुळे दिवाळीनंतरचा त्याचा गोचर तुमच्या आर्थिक निर्णय मजबूत करेल, जुने अडथळे दूर करेल, परिश्रमांचा प्रत्यक्ष फळ देईल, कामाचा रिटर्न मिळायला सुरुवात होईल आणि विलंबित गोष्टी पुन्हा गती धरतील. मंगळाचा उत्साही योग. मंगळ तुमच्या व्यवसाय भावात सक्रिय होत आहे. यामुळे नवीन कामे सुरू करण्याची योग्य वेळ आहे. पार्टनरशिप किंवा साईड इन्कमचे मार्ग खुले होतील. इच्छाशक्ती आणि आत्मविश्वास वाढेल. शुक्रामुळे वैभव आणि लक्झरी. शुक्राचा प्रभाव घर, पैसा आणि सुखसोयी यामध्ये वाढ करणारा ठरेल. घरातील सजावट, वाहन, दागिने किंवा महत्त्वाची खरेदी संभव आहे. स्त्रीवर्ग किंवा कलाकार व्यक्तींमुळे फायदेशीर संपर्क साधला जाईल. राहू अनपेक्षित लाभाचे दार उघडतो. राहू तुमच्या भाग्यस्थानावर अनपेक्षित संधी आहे. लॉटरी, शेअर मार्केट, बोनस किंवा अचानक पैसा येईल. विदेशातून किंवा ऑनलाईन मार्गाने फायदा होईल. दिवाळीनंतर धनलाभ कशातून होणार ते आता आपण पाहूयात. व्यवसाय आणि साईड बिझनेस इन्कममधून मिळणारा पैसा. दिवाळीनंतर ग्रहयोग असा तयार होत आहे. आधी थांबलेले व्यवहार आता गती घेतील. त्यांचा व्यवसाय आहे त्यांना नवे कॉन्ट्रॅक्ट्स, ऑर्डर आणि थकलेले पेमेंट्समध्ये त्यांना दिवाळी दिसतील. छोटे व्यापारी असोत, ऑनलाईन काम करणाऱ्यांचा शोध किंवा सर्व्हिस क्षेत्रातील लोक, पैसा वेगवेगळ्या स्रोतांतून येत आहे. एखादा मित्र परिवारासोबत सुरू केलेलं कामसुद्धा तुमचं अचानक फायदेशीर होईल. घरून चालवलेले part time, full time job, business, कपड्यांची विक्री, ब्युटी किंवा डिजिटल मार्केटिंग या क्षेत्रातून जास्तीत जास्त कमाई होऊ शकते. ज्यांनी अजून साईड इन्कम सुरू केलेलं नाही त्यांच्यासाठी हा योग्य काळ आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी पगारवाढ आणि प्रमोशन. दिवाळीनंतर शनी आणि बुध यांचा संयोग तुमच्या करिअरमध्ये सकारात्मक हालचाल घडवेल. कंपनीमध्ये तुमचं कामाचं कौतुक होईल आणि त्यांचा थेट आर्थिक लाभ मिळेल.
पगारवाढ, बोनस किंवा इन्सेंटिव्ह जाहीर होऊ शकतात. काही लोकांना पदोन्नतीचा अतिरिक्त जबाबदारी आणि अनपेक्षित मोबदला मिळेल. नोकरी बदलायची असल्यास दिवाळीनंतर मिळणाऱ्या ऑफर्स तुमच्यासाठी अधिक फायदेशीर ठरू शकतील. IT, banking, education, सरकारी मॅनेजमेंट आणि मेडिकल क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष लाभ मिळेल. गुंतवणूक, शेअर मार्केट आणि इन्कमचे नवे रिटर्न्स. यांनी आधी गुंतवणूक केली आहे त्यांच्यासाठी हा काळ रिटर्नचा सीझन आहे. पूर्वीचे SIP, FD, mutual fund, shares किंवा लघुउद्योग गुंतवणुकांवर वाढलेले मूल्य मिळेल. ज्यांना शेअर्स मार्केटिंगची माहिती आहे त्यांच्यासाठी अचानक काही चांगले स्टॉक फायदा घेऊ शकतात. अचानक लॉस पैसा रिकव्हर होणं किंवा वाढलेले रिटर्न मिळणं शक्य आहे. प्रॉपर्टी, जमीन आणि स्थावर उत्पन्न. दिवाळीनंतर शुक्र आणि शनीचा प्रभाव स्थावर संपत्तीतून लाभ देणार आहे. जुनी प्रॉपर्टी विकली जाऊ शकते आणि त्यातून चांगला फायदाही मिळू शकतो. जर घर खरेदी, भाडेतत्त्वावर जागा देणे किंवा कुटुंबियांमध्ये वाटण्याची प्रॉपर्टी फायदेशीर ठरू शकते. ऑनलाईन बिझनेस किंवा ग्लोबल पेमेंट. दिवाळीनंतर डिजिटल कमाई करणाऱ्यांना हा गोल्डन टाईम आहे. YouTube, infinity market, Instagram, Amazon किंवा फ्रीलान्स प्रोजेक्टमधून पैशांचा ओघ सुरू होईल. परदेशी क्लायंट्स, डॉलर पेमेंट किंवा ऑनलाईन कोर्सेस मधून उत्पन्न वाढेल. डिझायनिंग व्हिडिओ, एडिटिंग व्हिडिओ किंवा ऑनलाईन टीचिंग फायदेशीर ठरेल. नातेवाईक, जुना पैसा आणि अनपेक्षित स्रोत दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता प्रबळ आहे किंवा पेन्शनमधून रक्कम येऊ शकते. नातेवाईकांकडून किंवा मित्रांकडून आर्थिक सहाय्य मिळेल. अडकलेली सरकारी फाईल, हप्ते किंवा फंड सुटतील. दिवाळीनंतर धनलाभाचे महिन्यानुसार महत्त्वाचे कालखंड. दिवाळीनंतर 3 महिने मकर राशीसाठी आणि सुवर्णसंधी घेऊन येणार आहे. आता आपण पाहूयात कोणत्या महिन्यात कोणता लाभ घडेल. नमस्कार. नोव्हेंबर महिन्यात दिवाळीनंतरचा पहिला आठवडा शुभ राहील. दिवाळी संपताच नोव्हेंबरच्या सुरुवातीला मकर राशीला पैसा खेचून आणणाऱ्या संधी दिसायला सुरुवात होतील. आधी थांबलेला पैसा हातात येईल. पगारवाढ, बोनस किंवा इन्क्रिमेंटसाठी अनुकूलता, व्यवसायात नवे ग्राहक किंवा कॉन्ट्रॅक्ट्स, सोन्या चांदीत गुंतवणुकीवर फायदा, घरगुती खर्च असूनही बचत वाढण्याची शक्यता आहे. डिसेंबर महिना प्रगती आणि इन्सेंटिव्हचा महिना. डिसेंबर हा तुमच्या कष्टाला प्रत्यक्ष आर्थिक रूप देणारा वेळ असेल. गुंतवणुकीतून वाढलेले रिटर्न, शेअर मार्केटिंगमध्ये संधी, अडकलेले व्यवहार पूर्ण होणे, व्यवसाय वाढ आणि जुने देणे वसूल होणे, सरकारी जमीन किंवा सरकारी जमीन किंवा प्रॉपर्टी व्यवहार अनुकूल असेल. जानेवारीत अनपेक्षित आणि बोनस लाभाचा कालखंड. जानेवारी महिन्यात नशिबाचं सरप्राईज एलिमेंट सर्वात जास्त सक्रिय होणार आहे. परदेशातून किंवा ऑनलाईन स्रोतांतून फायदा, नवीन नोकरी, पदोन्नती किंवा फीचर पेमेंट, मित्र किंवा नातेवाईकांकडून आर्थिक आधार, घर, वाहन किंवा प्रॉपर्टी डील फायदेशीर, नव्या गुंतवणुकीची संधी मिळेल. सावधगिरी आणि गरजेचे उपाय. मकर राशीसाठी दिवाळीनंतरचा धनलाभाच्या संधी जरी मोठ्या असल्या तरी काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे लक्षात ठेवल्यास फायदा अधिक सुरक्षित आणि टिकाऊ राहील. मकर राशीच्या लोकांना, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.